Race across India ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील सायकल स्पर्धा गेल्या वर्षापासून भारतात आयोजित केली जात आहे. यावर्षी ही स्पर्धा 10 ऑक्टोबर रोजी श्रीनगरमधून सुरू होणार असून या स्पर्धेचा मार्ग श्रीनगर ते कन्याकुमारी असा असणार आहे. साधारणपणे या स्पर्धेसाठी 3700 किलोमीटरचा सायकल प्रवास पूर्ण करण्याचे बंधन असून यासाठी कमाल कालावधी 14 दिवसांचा असणार आहे. या स्पर्धेमध्ये नारायणगाव येथील सायकलपटू दीपक कोऱ्हाळे व त्यांचा मुलगा ओम कोऱ्हाळे सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच पितापुत्र जोडी म्हणून सहभागी होण्याचा प्रथम मान त्यांना मिळणार आहे. या सायकल रिले स्पर्धेत त्यांचे ध्येय 10 ते 11 दिवसांचे ठरलेले असून यासाठी गेले 6 महिने ते सराव करत आहेत. या स्पर्धेसाठी त्यांनी अंदाजे 2 लाख रुपये किमतीच्या 2 सायकल खरेदी केलेल्या आहेत. ग्रामदैवत मुक्ताई देवीची आरती करून छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन श्रीनगरकडे त्यांनी प्रस्थान केले. यावेळी नारायणगावचे उपसरपंच बाबूभाऊ पाटे यांनी त्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मुक्ताई देवस्थानचे विकास नाना तोडकरी, वसंतदादा पतसंस्थेचे उपाध्यक्ष सदानंद खैरे, श्रीराम उद्योग समूहाचे विशाल शेटे, सुनील इचके, भरत भुजबळ, अभिजित शेटे, शैलेश सईद महाराज, सुनील पाटे, संदीप पाटे, बंटी सावंत, धनंजय माताडे सर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲक्रॉस स्पर्धा ही सायकलिंगमधली आंतरराष्ट्रीय लेवलची स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपले नारायणगावचे सुपुत्र पितापुत्र दीपक भाऊ कोराळे आणि ओम कोराळे हे आज आपल्या मुक्ताई देवीच्या आरती करून देवीचा आशीर्वाद घेऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन श्रीनगर या ठिकाणी रवाना होत आहे. आणि 10 ऑक्टोबरपासून ते श्रीनगर ते कन्याकुमारी असा जवळपास 3700 किलोमीटरचा प्रवास सायकलने हे दोघं पिता पुत्र करणार आहे आणि त्यांच्यासमोर त्यांची टीम त्यांना सपोर्ट करणार आहे. दिवस रात्र चालणारी ही सायकलिंग 24 तासही ते सायकलवर बसणार आहेत दोघं आणि त्यानंतर 10 ते 11 दिवसात त्यांचा मानस ही सायकलवारी पूर्ण करायचा आहे.
जी गोष्ट आहे, सरांनी सांगितलं जुन्नर नाही तर मला वाटतं पुणे जिल्ह्यातली आपल्या ग्रामीण भागात ही एकमेव पितापुत्राची जोडी असते.
बरोबर.
आणि विशेष आहे की मुलगा आणि वडील दोघंही या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि सायकलिंग खरं तर आपल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे, खरं तर हा संदेश या माध्यमातून संपूर्ण जगभर देण्याचं काम इंडियन ऑइलच्या माध्यमातून होणारी ही स्पर्धा. आणि निश्चित स्वरूपात या सगळ्या दोघांनाही मी मनापासूनची शुभेच्छा व्यक्त करतो की पुढच्या वेळेस येताना तुम्ही ते मेडल घेऊन या. म्हणजे त्या निमित्ताने खरं तर इथं आपल्याला सत्कार पुन्हा एकदा मोठा सत्कार आयोजित करणार आहेत. आज आपल्या आई मुक्ताईची आरती करून, आज छत्रपतींना वंदन करून, आज हा छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन दीपक आणि ओम हे दोघंही आज ती त्यांचा सायकलिंगचा प्रवास सुरू करणार आहेत. मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. ही सायकलिंग स्पर्धा खरं तर खडतर आहे, दिवस रात्र चालवायच्यात. एकमेकाची टीम, रिले टीम म्हणून दोघंजण का जेव्हा एकत्र ही स्पर्धा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, निश्चित स्वरूपात छत्रपतींची ऊर्जा आणि आई मुक्ताईचे आशीर्वाद त्यांना मिळो आणि त्यांच्या हातून मोठं काम हो, ही सदिच्छा व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.